महाबळेश्वर तालुक्यातील जननी भवानी यात्रेच्या निमित्ताने चोरगे खांबील येथे जंगी कुस्ती फडाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी तालुक्यातून त्याचबरोबर जिल्ह्यातून अनेक कुस्तीगीर या कुस्ती फडामध्ये सामील झाले होते. या ठिकाणी गावकऱ्यांनी कुस्ती पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी महाबळेश्वर तालुक्यातील चोरगे खांबील या गावी असून या ठिकाणी आपण पाहू शकता कुस्त्यांचं जंगी असं सामना सुरू आहे. या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ खांबील आहे, प्रचंड असा अ, प्रस अ, प्रतिसाद मिळतोय. अ, आतापर्यंत मात्र पंधराशे एक रुपयापर्यंत कुस्ती पोहोचलेली आहे, मात्र पाच हजार एक रुपयापर्यंत ही कुस्ती जाणार आहे. नक्कीच आपण काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. या ठिकाणी वस्ताद म्हणून वस्ताद म्हणून काम पाहतात ते लक्ष्मण कदम आहेत आणि त्यांच्यावर सहकार्य आहेत. या ठिकाणी ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. कशा प्रकारे या कुस्तीचा आराखडा चालू आहे आणि कशा दरवर्षी अतिशय खांबील गावातर्फे अतिशय चांगल्या पद्धतीने कुस्त्यांचं आयोजन केलं जातं.
हा नमस्कार. आज जननी मातेच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपाचं कुस्तीचं मैदान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि खऱ्या अर्थानं अतिशय उत्कृष्ट वातावरणामध्ये या ठिकाणी हे मैदान आपल्या सर्व प्रेक्षकांना पाहायला मिळतंय आणि लाईव्ह लोकेशनमध्ये आपण या ठिकाणी पत्रकार म्हणून काम पाहताय. प्रत्येक वर्षी आपलं काम या विभागामध्ये कुस्तीला प्रेरणा देणार आहे आणि प्रेरणा.
सोळशी सोळशी विभागामध्ये यात्रा म्हटलं की कुस्त्यांचा फड होणं, खऱ्या अर्थानं यात्रेला गर्दी कमी असते मुख्य यात्रेला, पण फडामध्ये जास्त गर्दी आपल्याला बघायला मिळते. या विभागामध्ये पैलवानांचा हा विभाग आहे, त्यामुळं कुस्त्यांना खूप चांगलं महत्त्व प्राप्त होतं. निश्चितप्रमाणे नवीन पैलवान आणि जुने पैलवानांचा संगम या निमित्तानं आम्हाला बघायला मिळतो. आज खांबील गावामध्ये खूप चांगला कार्यक्रम संपन्न होतो आहे आणि खूप चांगल्या कुस्त्या झाल्या. या कुस्त्यांचं प्रदर्शन भविष्यकाळामध्ये युवकांच्या विकासासाठी होईल असं मला वाटतं.
आज या ठिकाणी खांबील चोरगेमध्ये जनी मातेच्या यात्रेनिमित्त मुंबईकर मंडळ किंवा ग्रामस्थ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने एक उत्कृष्ट श एकशे एकपासून पाच हजारापर्यंत कुस्त्या अशा उत्कृष्ट या ठिकाणी होत आहेत. मी त्यांचं ग्रामस्थांचं या ठिकाणी मा म- सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो. असंच सोळशी विभागामध्ये या फडाचं नियोजन चांगल्या पद्धतीने होतं आहे. मी सर्व सोळशी विभागातील यात्रेकरूंचं या ठिकाणी आभार.
आता कुस्त्यांचा कार्यक्रम चालू आहे. उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला आम्हाला बाहेरून. आमच्या इथे महिलांच्याही कुस्त्या झाल्या आणि जेंट्सच्या कुस्त्या चांगल्या चालू आहेत.
जननीदेवी मातेच्या आज यात्रेनिमित्त आज या ठिकाणी होणारा फडाचा कार्यक्रम भागातील सर्व नामवंत पैलवान, भागातील सर्व समाजातील थोर माणसं, आमच्या गावातली तरुण मंडळी, ग्रामस्थ, आमचे मित्र संतोष रामचंद्र कदम गुरुजी, आमचे भाऊ सुभाष शेठ कदम, लक्ष्मण कदम, मा दापोळा
नाही, स्मरणार्थ संपले.
चिटपट झाले बाय भाऊ.
विभाग प्रमुख शिवसेना, या ठिकाणी फडाचा कार्यक्रम अतिशय चांगला चाललेला आहे.
मी येऊ का?
वाईपासून मेढा ते अगदी आमच्या भागातले सगळे पैलवान या ठिकाणी येऊन कुस्त्यांचा फड अतिशय चांगला होतोय आणि याचा आनंद भागातले सगळे कुस्तीपट प्रेक्षक त्याचा आनंद लुटत आहेत, ह्या कुस्ती शौकीन आणि आमच्या गावातली सुद्धा ग्रामस्थ मंडळी, तरुण मंडळी याचा फार मोठा आनंद घेते ते, याचा आम्हाला फार मोठा अभिमान वाटतोय.
तिकडे फिरवा. कुस्ती शौकीन.